नरसिंह सरस्वतींच्या पादुकांचा नाशिकात आगमन, दत्तभक्तांना दर्शनाची सुवर्णसंधी. नाशिक नगरीत दिव्य उत्साहाचं वातावरण निर्माण होणार आहे. ही श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणपादुका घेऊन येणारी भव्य पालखी रथयात्रा 30 ऑक्टोबर रोजी नाशिकात दाखल होणार आहे. गुरुतत्व प्रदीप संस्थेच्या वतीने आयोजित श्री क्षेत्र कारंजा ते श्री क्षेत्र गाणगापूर या रथयात्रेत श्री क्षेत्र दत्तधाम परभणीचे पीठाधिपती परमपूज्य मकरंद महाराज यांचा ही पावन सहवास लाभणार आहे. 26 ऑक्टोबरला कारंजा येथून प्रारंभ झालेली ही पालखी 30 तारखेला नाशिक येथे दाखल होईल. शहरातील दर्शन वेळा पुढीलप्रमाणे असतील. राजीवनगर दत्त मंदिर, गंगापूर दत्तधाम, लोकनाथ तीर्थ आश्रम, एकमुखी दत्त मंदिर, गोदाघाट आणि संध्याकाळी 7 वाजता श्री गणेश बाबा समाधी मंदिरात मुक्काम व प्रसाद ठेवण्यात आला आहे. 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता श्री पादुका पूजन, आरती आणि प्रस्थान सोहळा संपन्न होईल. या यात्रेनंतर 25 डिसेंबर ते 2 जानेवारी दरम्यान श्री क्षेत्र गाणगापूर येथे श्री गुरुचरित्र सारामृत पारायण आणि लक्षभोजनाचा दिव्य भक्ती सोहळा होणार आहे. सर्व भाविकांनी या यात्रेत सहभागी होऊन दर्शन, पूजन आणि सेवेचा लाभ घ्यावा, अशी विनंती श्री दत्त सेवा समिती नाशिकतर्फे करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.